म्हटलं तर वेळ कशाला घालवायचा, जर आजपासूनच सुरुवात करूया. कालच काम संपलेलं आहे म्हटलं,
तर हे पुठ्ठे आहेत, हे काय काय माहीत.
छोटंही नाही म्हणता येणार कारण ते इम्पॉर्टंट काम होतं, त्यासाठी मला शंभर टक्के तिथे देणं गरजेचं होतं. यू
ते कामगार इथे राहतात त्या पत्र्याच्या शेडमध्ये तुम्ही पाहताय आणि तेथे साप निघायला म्हणजे तो.
इंदोरवरून मी चाकणला आले, त्यानंतर मग जे चाकणचे व्लॉग आहेत ते तुमच्यावर शेअर केले. त्यानंतर चा पुन्हा शिक्रापूरवरून परत चाकणला आले, तर तिथपर्यंतचा प्रवास तुम्ही पाहिलेला आहे. हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर खूप दिवसानंतर हा व्लॉग बनवत आहे. आता सांगायचं झालं तर इंदोरवरून मी चाकणला आले, त्यानंतर मग जे चाकणचे व्लॉग आहेत ते तुमच्यावर शेअर केले. त्यानंतर चाकणवरून परत शिक्रापूरला म्हणजे माझ्या आईच्या तिकडे गेले, तर तिथलेसुद्धा व्लॉग शेअर केलेले आहेत, नक्की तुम्ही पाहिले असणार आहे. आणि पुन्हा शिक्रापूरवरून परत चाकणला आले, तर तिथपर्यंतचा प्रवास तुम्ही पाहिलेला आहे आत्तापर्यंत. आणि मध्ये थोडासा ब्रेक घेतला होता कारण की एक छोटंसं काम होतं, छोटंही नाही म्हणता येणार कारण ते इम्पॉर्टंट काम होतं, त्यासाठी मला शंभर टक्के तिथे देणं गरजेचं होतं यूट्यूबपेक्षा, म्हणून मी यूट्यूबला थोडंसं साईडला ठेवलेलं आहे <laughs> कारण की ते खूप गरजेचं होतं म्हणून. आणि आता म्हटलं चला ते काम तर झालेलंच आहे, तर यूट्यूबला आता सुरुवात करूया ब्लॉग बनवायला. सो म्हटलं तर वेळ कशाला घालवायचा, जर आजपासूनच सुरुवात करूया. कालच काम संपलेलं आहे, म्हटलं चला आता हे ब्लॉगला सुरू करूया. आणि आज मस्त असं रेडी झालेलं आहे मी, जास्त काही मेकअप वगैरे केला नाही आहे, सिम्पल असा मेकअप आहे, नॅचरल, तुम्ही पाहू शकता, फक्त लिपस्टिक वगैरे लावलेली आहे. आणि आज ना दुपारनंतरच मी ब्लॉग सुरू केलेला आहे. किती वाजले, एक मिनिट, पावणे एक वाजलेला आहे दुपारचे. सो तर आता मस्त कडक ऊन पडलेलं आहे. आता म्हणजे विंडोमधूनच मी तुम्हाला दाखवते. हे बघा पाठीमागे, अरे तर असं कडक ऊन पडलेलं आहे. तर किचनमध्ये मी आलेले आहे. तर इथे ही छोटी मांडणी दिसते ना, तर ही मांडणी क्लीन केलेली आहे ऑलरेडी मी, यात्रा होती त्यावेळेस. आणि त्यानंतर जी इथे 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 आणि तीन तर पुठ्ठे टाकले होते, जेणेकरून ह्या बरण्या आहेत, जे डबे आहेत ते लेवलला राहील आणि जे छोटे मोठे बरणे आहेत ते खाली पडू नये म्हणून विचार करते की टाकून घेते. जर ते टाकले ना पुठ्ठे तर सध्या पुरतं तरी ते व्यवस्थित राहील. आणि मला थोडी आयडिया लावायची तिथे, म्हणजे काय करायचे, जे पुठ्ठे आहेत ना त्याला असं प्लास्टिकनी रॅप करायचं आहे. मग प्लास्टिक म्हणा किंवा दुसरं काहीतरी त्यांनी लॅ रॅप करायचं आहे, जेणेकरून ते कॉक्रोचेस त्या पुठ्ठ्यांना किंवा दुसरं काही टाकणार आहे त्याला काही आतमध्ये जाणार नाही त्याच्या. आणि किती काही म्हणा क किचनमध्ये कॉक्रोच वाढतातच. आणि इकडे आता आवरलेलं आहे आणि जस्ट आता मी तर जे पुठ्ठे मला लावायचे ते बाहेर आहे. तर हे पुठ्ठे आहेत, हे काय काय माहीत. तर ह्या पुठ्ठ्यांना जरा आता हे करायचं आहे, वॉश करून किंवा पुसून घेईन, वॉश नाही करणार आणि खराब होतील. नाहीतर मग हा एक ऑप्शन आहे की ह्या पिशव्या आहेत ना चहा पावडरच्या, तर ह्या पण छान आहेत, पण कसं आहे की हे पण पातळ आहे, त्यामुळे डबे याच्यावर राहणार नाहीत. आणि त्या दिवशी मांजरांनी हे खाली सामान टाकले, हे पण आता वरती ठ ठेवून द्यायचं आहे. सध्या माझ्या डोक्यामध्ये चालले की तिथं ठेवू का नको पुठ्ठे ते, कारण की परत ते पुठ्ठ्यांना कॉक्रोचेस होतील, बारीक बारीक पिल्लं तयार होतील, त्यासाठी असा विचार चालू आहे. त्याला ते क्लीन करते पहिले, क्लीन करून तर ठेवते, तोपर्यंत वाळतील ते छानपैकी, आणि मग विचार करेन तिथे लावायचं की नाही लावायचं आहे, पाहूया आता. चला आता तेवढं करून घेते. हे का झोपलेली आहे, आता तिचा उठायचा टाईम तर झालेला आहे, उठेलच लवकर आहे, कारण की मला इथे गुलाबाचं रोप आहे शेजारचं त्यांनी दिलेलं, तर ते रोपमध्ये लावायचं आहे मला, म्हणजे फांदी आहे तर ते लावून देते. इथे दोन आहेत आणि ऑलरेडी एक इथे लावलेली आहे मी या ठिकाणी छोटीशी. इकडे लाजाळूचं झाड आहे, इकडे झेंडूचं झाड आहे. काय हां, दोन तीन झाडे लावले आहेत रोपाची आणि एक ऑरेंज कलरमधलं काहीतरी आहे आणि काही पिंक आहे. तर बघूया आता येते की नाही. थोडंसं पाणी म शिंपडले त्याच्यावर साईडनी तिकडे पण, आणि इथे पण एक लावली त्या साईडला, तुम्हाला दाखवते. आता हे एवढं क्लीन करायला ना थोडंसं जमीन ओली असल्या पटकन निघतंय. तर इथे एक काडी लावलेली आहे ही, त्यानंतर हे दोन आणि इकडे, आणि बाकीचं हे तर तुम्हाला दाखवलेच आहे मागच्या व्हिडिओमध्ये मोगरा वगैरे. आता मोगरा पण छाटून टाकायचा आहे नंतर, आता हा सीझन संपल्यावर. इकडे ही का खेळते बाहेर गाडी घेऊन. आता ऊन पडतंय, कधी पाऊस येतोय तर कधी ऊन पडतंय. अरे हे ढगाळ वातावरण आलेलं आहे, हे बघा. चला इहू, चला आतमध्ये. हो कसं ते घे खाऊन चल.
समोरच्या कॉलनीमध्ये बांधकाम चालू होतं घराचं आणि तिथे कामगार आहे, तर ते कामगार इथे राहतात त्या पत्र्याच्या शेडमध्ये तुम्ही पाहताय. आणि तेथे साप निघायला म्हणजे तो फिरून तिथे आलेला. तर आम्ही आम्ही सर्वजण गेलतो बघण्यासाठी की खरंच साप आहे का. आम्ही राहतो तो एरिया शेती एरिया आहे, त्यामुळं असे साप वगैरे निघतच राहतात. आणि ते कामगार राहतात तिथे झाडाखाली आहे ना ती पत्र्याच्या शेडच्या तिथे, तर तिथे धा घुसलेली आहे ती धामण आहे खरं तर, ती धामण घुसलेली आहे. आणि हे बघायला आलो आम्ही. आणि आता हा मजूर आहे तिथे बघतोय की कुठे इकडे ह्या साईडला आलेला आहे का. तिथे केळ्याचं तिथे केळ्याचं झाड पण आहे, तर तिथे पण बघतोय की तिथे घुसलेलं आहे का शेडमध्ये वगैरे.
आम्ही इथंच झोपतो त्याला.
शेवटपर्यंत सापडलीच नाही धामण ती. आता असे प्राणी काही एका जागी थांबत नाही, ती लगेच निघून जातात किंवा बिळामध्ये कुठेतरी घुसली असेल ते ढिगाऱ्याखालीसुद्धा.
तर ही पुठ्ठे आहेत, हे ऑलरेडी यूज केलेले आहेत, त्यामुळे थोडेसे तुम्हाला तेलकट वगैरे जाणवत असतील. आणि त्यासाठीच मला याला रॅपिंग करायचं होतं, जेणेकरून हे चांगले आहेत, अजून टिकाऊ पण आहेत आणि छान आहे. म्हटलं रॅपिंग केल्यानंतर जरा कलर वेगळा दिसेल, मग जसं की वॉलपेपर टाईप रॅपिंगचं असतं ना ते लावायचं होतं मला. पण ठीक आहे, आता मी काही गावात जाणार नाही आहे, त्यामुळे मी आणणार नाही आहे. ज्यावेळेस जाईन त्यावेळेस घेऊन येईल आणि मग त्याला रॅपिंग करीन. आता सध्या यूज करून टाकते, आता सध्या लावून टाकते, जेणेकरून जे स भांडे आहेत ना छोटे ते सारखे खाली पडतात, त्यामुळं ते लावून टाकते आणि व्यवस्थित पण दिसेल. चला आता लावून घेते आणि मग भांडे वगैरे काढून मग ते लावून देते. <laughs> तर ह्यावेळेस मी काय केलं, ही बाजू वर ठेवली आहे जेणेकरून थोडासा वेगळा लुक येईल. आता आणि मला रॅपिंग करायचं आहे, आता बघूया कधी वेळ मिळतोय, मग ते रॅपिंग करून घेते आणि आता व्यवस्थित वाटतंय. <laughs> चला, हे पॅकिंग आता मला फोडायचं आहे. तर ह्या पॅकिंगमध्ये असं काय आहे, तर याच्यामध्ये इहूला काही दागिने आलेले लहानपणी, तर ते दागिने आहे त्याच्यामध्ये. तिथं तिचं पैंजण आई पाहू थोडं पैंजण इकडं. तर हे आईन त्यांनी पैंजण केलेलं, आता जरा बारीक व्हायला लागले तिच्या पायांना आणि घुंगरंसुद्धा तिचे तोंड मोकळे झालेत ना, त्यामुळे टोचतं ते, म्हणून म्हटलं आता साधे पैंजण घालूया सध्या. तर आता ते याच्यामध्ये आहे ते शोधायचे. हे हाय कर ग पिल्लू, इहू हाय आई. <laughs> एक जोड काढलेला आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे, बघू दे, दाखव ना, असं दाखवायचं. हे बघ इकडे आण बाळा, इकडे आण. <laughs> तर तो पैंजणाचा जोड आता तो घालणार आहे मी. बघू दे पायाचा तो आवड झालेत कर आणि हम्म.
दाखवा एका इथे पाय छिमछिम. थोडेसे आवड झालेले आहेत, पण काही दिवस चालून जातील आणि नंतर मग छान नवीन बनवूया, हे ना. चला उतरा.